आदिवासी निमखेडीत छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर उत्साहात संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील निमखेडी, वायाळ, खेरडा व पळशी सुपो येथे आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिराला आमदार संजयजी कुटे साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. महाराष्ट्र शासनाच्या धरती आबा जनजाती उत्कर्ष अभियानांतर्गत तहसीलदार पवन पाटील यांनी दत्तक घेतलेल्या आदिवासी ग्राम निमखेडी येथे शिबिराच्या प्रारंभी ग्रामस्थांनी मान्यवरांचे पारंपरिक आदिवासी नृत्याद्वारे स्वागत केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. राज्यभर सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवडा साजरा होत असून त्याचाच एक भाग म्हणून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला गटशिक्षणाधिकारी श्रीकांतजी जोशी, माजी जी प सदस्य अशोकभाऊ काळपांडे, एकनाथजी वनारे, गुणवंत कपले, रसुलपूर गट ग्रामपंचायत सरपंच हसीना परवीन, उपसरपंच रवी बिबोकार, माजी सरपंच राजूभाऊ, माजी सरपंच अन्सार बाबू तसेच मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, पटवारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर आदींचा समावेश होता.